Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
जिवंत बिबट्याची शिकार करून त्याचे कातडे विक्रीकरिता घेऊन आलेल्या दोन इसमांना अटक, कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखाची कामगिरी. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी वन्यजीव प्राणी तस्करीचे अनुषंगाने माहिती काढून प्रभावीपणे कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना आदेशित केले होते. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक तयार करून त्यांना सूचना व मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे सदर पथक वन्यजीव प्राणी तस्करीची माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना गोपनीय बातमीदार मार्फत बातमी मिळाली की चंदगड येथे बिबट्याची शिकार करून त्याचे कातडे विक्रीकरिता दोन इसम तपोवन मैदान, कोल्हापूर येथे सी डी डिलक्स मोटरसायकलवरून येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीचे अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावला असता दोन इसम सीडी डिलक्स मोटरसायकलवरून कळंबा रोडने तपोवन मैदान येथे आले. त्यांचे गाडीवर एक प्लास्टिक पोते होते. मिळालेल्या बातमीची खात्री झाल्यावर पथकाने त्यांना छापा टाकून पकडले. सदर इसमांना नाव व पत्ता विचारला असता प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना विश्वासात घेऊन विचारले असता त्यांनी त्यांची नावे बाबू सखाराम डोईफोडे, वय सत्तावन्न वर्षे, राहणार बांदराई धनगरवाडी, तिलारीनगर, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर, धाकलू बाळू शिंदे, वय पासष्ट वर्षे, राहणार रोहिदास गल्ली, हिरे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर अशी असल्याचे सांगितले. त्यांच्याकडील प्लास्टिक पोत्याची वनविभागाचे अधिकारी व दोन पंचासमक्ष पाहणी केली असता त्यामध्ये बिबट्याचे कातडे मिळून आले. सदरबाबत कायदेशीर प्रक्रिया करून त्यांचे कब्जातून विक्रीकरिता आणलेले अमूल्य किंमतीचे बिबट्याचे कातडे, चाळीस हजार रुपये किंमतीची मोटरसायकल व दहा हजार रुपये किंमतीचे दोन मोबाईल हँडसेट असा एकूण पन्नास हजार रुपयेचा माल जप्त करण्यात आला आहे. राजवाडा पोलीस ठाणे येथे वन्यजीव संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून सदर इसमांना अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार योगेश गोसावी, वैभव पाटील, गजानन गुरव, महेंद्र कोरवी, अरविंद पाटील, परशुराम गुजरे, संतोष बर्गे, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, विशाल खराडे, शिवानंद मठपती, यशवंत कुंभार व वनविभागाचे अधिकारी राजेंद्र उर्पे, प्रमोद पाटील, रणजित पाटील यांनी केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.